नमस्कार, स्वराज्य चौफेर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष असं स्वागत. मी आण्णासाहेब धोतरे या ठिकाणी प्रसार माध्यमातून आपणास दाखवून देतोय की या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सर्व भगवं वादळ दिसून येत आहे. या ठिकाणी सर्व मराठा बांधवांचं एकच मागणं असेल या सरकारला की आम्हाला आमच्या हक्काचं, आम्ही भीक नव्हे तर फक्त आमच्या हक्काचं आम्हाला आरक्षण देण्यात यावं. आज जवळपास तिसरा दिवस आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा. तुम्ही मंडळी बघू शकता या ठिकाणी ज्याप्रमाणे ज्या मराठा बांधवाला त्याच्या प्रयत्नातून ॲडजस्ट होईल त्याप्रमाणे हा मराठा बांधव या ठिकाणी रोडवरती उतरलेला आहे. दादा, या सरकारने काही दिवसापूर्वी, दोन दिवसापूर्वी या मराठा बांधवांचं खाण्याचं पिण्याचं सर्व साहित्य जप्त केलं, अर्थात सर्व खाऊ गल्ली बंद केल्या. यामुळे सर्व मराठा बांधव हे भुकेने व्याकुळ झालेले. या ठिकाणी तुम्ही बघताय प्रत्येकाच्या जवळ या मराठा बांधवांना मदत गावगावी लोकांनी केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मुंबईमध्ये अशा काही खाऊ गल्ल्या होत्या, त्या प्रत्येक गल्लीमध्ये कुठंच तुम्हाला स्टॉल ओपन दिसत नाहीये. हे बघा, प्रसार माध्यमातून दाखवून देण्यात येत आहे की या ठिकाणी खेडोगावी जे बांधव आहेत त्यांनी प्रत्येकाने चटणी भाकर का होईना पण या मुंबईकरांच्या सेवेसाठी अर्थात मराठा बांधव याचा लाभ घेतला. आणि त्याचबरोबर लालबागचा राजा या ठिकाणी जी पंगत होती ते तिथली अन्नछत्र बंद केल्यामुळे तेथील काही गरजूवंतांना या ठिकाणी या अन्नाचा पुरेपूर वापर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मंडळी, फक्त भगवा आणि भगवा वादळ दिसून येत आहे. काय असेल हो या मराठा समाजाचं मागणी? फक्त आणि फक्त मागतायत ते पण स्वतःच्या हक्काचं आरक्षण. या सरकारला माझी नम्र विनंती असेल, त्यांनी भीक नव्हे तर फक्त हक्काचं आरक्षण हे देण्यात यावं. हे बघू शकता तुम्ही प्रसार माध्यमातून विविध ठिकाणावरतून हे मराठा बांधव येत आहेत. स्वतःची परेशानी किती बी होईल याची खंत न बाळगता उराशी एक ठामपणे निर्णय घेतलेला आहे, मी काहीही होऊ, मी कुठल्याही परिस्थितीमध्ये मी मुंबईला जाणार म्हणजे जाणार. आणि सर्व परिस्थितींना आळा घालून सर्व मराठा बांधव या ठिकाणी तुम्हाला बघावयास मिळतात. हे बघू शकता तुम्ही, प्रत्येक ठिकाणी भगवं वादळ दिसून येत आहे.
या ठिकाणी पण.